परत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आता आलेलो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यातील गडमठ या गावामध्ये. आमचे शेतकरी, तरुण शेतकरी मित्र आहेत आम्ही पावले, जे कलिंगड पिकामध्ये आता त्यांची मास्टरी झालेली आहे. आज कोकणासारख्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये कलिंगडासारखं सेन्सिटिव्ह पीक घेणं ही सामान्य गोष्ट नाही, पण ते चांगल्या प्रकारे प्रयोग करतात. आता मी त्यांच्यासोबतच आहे आणि आपण पाहू शकता, आता त्यांनी हे जे पीक दिसतंय, हे जे पीक आहे, आता याच प्लॉटमध्ये साधारणपणे हा 3.5 एकराचा प्लॉट आहे आणि याच प्लॉटमध्ये आता हे दुसरे पीक त्यांनी कलिंगडाचं घेतलेलं आहे. आता कलिंगडाची तुम्ही साईज बघू शकताय. हे ऑगस्टा व्हरायटी आहे आणि हे ऑगस्टा व्हरायटीचं आता हे तुम्ही फळ बघू शकताय. आणि अशीच सगळी फळांची साईज तुम्हाला इथं भेटणार आहे. आणि या पिकासाठी आपल्या माऊली ॲग्रोचं ॲग्रोटॉप सेंद्रिय खत त्यांनी वापरलेलं आहे आणि खरोखर अगदी त्यांचं कार्य कौतुकास्पद आहे. आणि आता आपण त्यांच्याशी डायरेक्ट बातचीत करायची. नमस्कार.
नमस्कार.
तर आता तुम्ही कलिंगड पिकासाठी या कोकण क्षेत्रामध्ये चांगलं कार्य आहे, तर माऊली ॲग्रोचं जे ॲग्रोटॉप सेंद्रिय खत वापरलं त्याबद्दल तुमची स्वतःचं मत तुम्ही.
सेंद्रिय खत वापरण्याचं कारण म्हणजे पहिलं आम्हाला यातली काही एवढी माहिती नव्हती, पण आमचे मित्र आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं की ॲग्रोटॉपचं सेंद्रिय खत वापरा, रिझल्ट चांगला येईल. गेल्या वर्षीच्या तुलनेत आणि ह्या वर्षीचा फरक जास्त दिसून आला. फळाला साईज, फळाचा गोडवा, फळाचा आतील कलर एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळाला. त्यामुळे ते खत आम्ही ह्याच्या पुढेही वापरणार.
ठीक आहे, धन्यवाद. ओके.
Thank you.